श्री गजानन महाराजांची दिंडी झी टॉकीज फेम बालकीर्तनकार माऊली महाराज जाऊरकर यांचे कीर्तन उद्या दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला सकाळी दहा वाजता संताबाई यादव मंगल कार्यालय येथे होणार असून त्यांचे औचित्य साधून दिनांक एकवीस तारखेला श्री गजानन महाराज मंदिरात पालखी व दिंडीची जय्यत स्वागत झाले. तेथून संपूर्ण शहरातून भक्तिमय वातावरणामध्ये पालखी व दिंडी टाळ मृदुंगाच्या गजराने वारकऱ्यांमुळे चांदूर रेल्वे नगरीला पंढरीचे स्वरूप आले होते. त्यानंतर या पालखी व दिंडीचा स्वरुची भोजनाने संताबाई यादव मंगल कार्यालय येथे समारोप करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन श्री संत गजानन महाराज माऊली परिवार आणि शिट्टूदादा मित्र परिवार चांदूर रेल्वे यांच्या संयुक्त विद्यमानाने घेण्यात आलेला आहे. या भक्तिमय कार्यक्रमासाठी चांदूर रेल्वे येथील युवकांनी सहकार्य केले. या पालखी व दिंडीसाठी प्रमुख उपस्थिती म्हणून माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप हे होते. तसेच माजी नगराध्यक्ष शिट्टूदादा सूर्यवंशी, अमोल होले, वैभव मलवार, प्रफुल्ल कोकाटे, संदीप शेंडे, गजानन चोरे, रुपेश पुडके, बंटी माकोडे, करण मेश्राम, पंकज मेश्राम, गोपाल अविनाशे, श्रीकांत माने, सागर गरुड, सागर भोंडे, प्रतीक राय, दिनेश वाघाये तसेच उबाठा गटाचे स्वप्नील मानकर यांची उपस्थिती होती. एएस न्यूज महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.
मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा दुःख अडवायला
उंबऱ्यासारखा दुःख अडवायला उंबऱ्यासारखा. हो
मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्या
चुकणार नाही जीवन भर तुझी वाट, चुकणार नाही जीवन भर तुझी वाट.
चुकणार नाही जीवनभर तुझी वाट, चुकणार नाही जीवनभर.
एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा. मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा दुःख
अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा. मित्र
मैत्रीचा टके गाय होऊन.
म्हणा मैत्री हीचा.
उंबऱ्यासारखा दुःख अडवायला उंबऱ्या.